नमस्कार, मी रुपेश कदम, तळे विभाग प्रमुख, युवा सेना. एक 2 दिवसापूर्वी आमचे लाडके तालुका प्रमुख यांनी जी काय पत्रकार परिषद घेतली होती, ती एवढी लागली उबाठा गटाच्या माणसांना की त्यांनी सगळी चांडाळ चौकटी जमवून त्यांना पत्रकार परिषद घ्यावी लागली. आज त्या पत्रकार परिषदेतून आपण जर सगळ्यांनी बघितलं तर दुसऱ्या दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान, आपले कोरडे पाषाण, अशी परिस्थिती त्या पत्रकार परिषदेची होती. आपण जेव्हा त्या माणसावर बोलतोय, ते बोलत असताना त्या माणसाची कारकीर्द तुम्ही बघितलीत का? ते आज जे बोलतायत त्यांना त्यांच्या नेत्यांबद्दल खरंच खूप आस्था आहे, त्यांना ते लागलं म्हणून तर त्यांनी ते व्यक्त केलं आणि ते समोरच्या माणसांना एवढं झोंबलं, आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी एवढी मोठी पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या घरापर्यंत जाऊन तुम्ही जे आरोप करताय, आज त्यांच्यावर विजय जाधव म्हणतायत की त्यांच्यावर 15 केसेस आहेत. 15 केसेस कोणत्या आहेत त्या विजय जाधवनी पहिल्या सिद्ध कराव्या आणि जर सिद्ध नाही करू शकला तर त्याच्यावर आबरू नुकसानीचा दावा ठोकण्यात येईल. आज विजय जाधवना आम्ही लहानापासून बघतो, आमच्या घरात दूध टाकायला असायचे एमईटीवर. ह्यांना भाईने मोठं केलं. अजिंक्य मोरे सांगतायत, स्वतः तुम्ही काय बोलताय? तुमच्या बाजूचे बसलेले नेते आणि तुम्ही सगळे भाईंच्या जीवावर मोठे झाला, सगळं काय खाऊन पिऊन आता रगड बलवान झाला, तुमचे घरं चालवताय आणि तुम्ही त्या नेत्यांना एकेरी भाषेत बोलताय. आज तुम्हाला दादांना कसं आवरायचं किंवा हा तरुण आलेला हा एवढा कडेकपाऱ्यात जाऊन काम करतोय हे तुम्हाला आता बघवत नाही, कारण ते तुम्हाला कामानं तुम्ही त्यांच्या पुढे जाऊ शकत नाही. पण तुम्हाला एकच सांगतो, ज्ञानेश्वरी वाचल्यानं कोण ज्ञानेश्वर होत नाही, ते त्या माणसाचंच काम आहे आणि ते दादांना मिळालेलं गॉड गिफ्ट आहे आणि तो वाघाचा बाचडा आहे. आणि तुम्ही भाईंवर बोलताय, भाईंवर बोलताना तुम्ही एक विचार करायला पाहिजे होता की आपण काय बोलतोय आणि कुणाबद्दल बोलतोय. आणि सचिन धाडवेंवर जे कांगणे साहेब बोलले की जो माझ्याकडे येतोय पाया पडतोय, जो यादवांचा विषय आहे, त्या गोष्टीवर जास्त काय बोलत नाही, कारण की ती गोष्ट आहे कोर्टात. कोण कुणाला पैसे देणार आहे किंवा कोणी कोणाचे खाल्लं नाही हे पहिलं तुम्ही तपासून बघा. त्या गोष्टीसाठी पाहिजे तर आम्ही स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगू शकतो, पण ते सिद्ध करता येत नसेल किंवा त्यांच्यावर बोलता येत नसेल ना, तर तुम्ही बोलत जाऊ नका. पहिला विषय पूर्ण समजून घ्या, त्यानंतर तुम्ही त्यावर चर्चा करा.